सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल आणि अग्रसेन महाराज यांच्या विरोधात अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या जोहार छत्तीसगड पक्षाचे प्रमुख अमित बघेल यांच्या विरोधात देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर शिरपूर येथील सिंधी समाजातर्फे 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास तहसीलदार महेंद्र माळी आणि शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना निवेदन देऊन बघेल यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अमित बघेल यांनी केलेले वक्तव्य धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत अवमानकारक असून समाजात द्वेष निर्माण करणारे आहे. कोणत्याही व्यक्तीला इतर धर्म किंवा समाजाबद्दल अपमानास्पद भाष्य करण्याचा अधिकार नसल्याने अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे देशातील सामाजिक सौहार्द धोक्यात येते, जे भारतीय संविधानाच्या मूलभूत मूल्यांच्या विरोधात आहे, असे आशयाचे निवेदन देत प्रशासनाने या प्रकरणी तातडीने दखल घेऊन बघेल यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सिंधी समाजातील अनेक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे छत्तीसगडचे जे नेता आहेत, त्यांनी भगवान झुलेच्या प्रती आणि सिंधी समाजाचे अपशब्द वापरले. त्याच्यामुळे आम्ही खास पोलीस स्टेशन आमच्या सर्वांच्या मनोभावना दुखावल्या आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही अपेक्षा आहे आमची.